ठोंबरे, राहणार आडगाव खुर्द, तालुका जिल्हा सं- छत्रपती संभाजीनगर.
आज तुम्ही इथं किती वर्षापासून येत आहात आणि स्वतःची तुमची गाडी पण आहे, स्वतःचा तुमचा शेती, स्वतः तुम्ही स्वतः शेती बी करता आणि सोबत चार शेतकऱ्यांना घेऊन येत असताना मार्केटला आल्यानंतरचा इथला तीन वर्षाचा तुमचा जो काय अनुभव आहे तो थोडक्यात दोन शब्दात सांगा.
मार्केटचं मार्केटला काही अडचण नाही.
आता
मार्केटला व्यवस्था व्यवस्था सगळी व्यवस्थित आहे आणि रेट बी चांगला आहे.
आज तुमचा माल जागेवरती काय रेटने मागितला होता आणि इथं आल्यानंतर काय तुम्हाला ऍव्हरेज पडलं?
माझा जागावर एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये मागितला होता, दीडशे प्लस. आणि लिंबू कलर घेणार नाही, खरडा घेणार नाही. पण मग अं, मी एक तीस पस्तीस कॅरेट आणले होते, त्या हिशोबाने माझा ॲव्हरेज दोनशे सहा रुपये सरसकट आलेला आहे, डागी सकट.
नाही, एक एकशे नऊ एकशे नऊ रुपये एकशे नऊ रुपये तुमचं सरसकट ऍव्हरेज आलेलं जागेसकट.
एकशे नऊ रुपये
आणि जर आपण आपण जर दीडशे ग्रॅम प्लस जर बघितलं तर तुमचं दीडशे ग्रॅमचा माल इथे एकशे तीस रुपयापासून वरती एकशे पंचेचाळीस एकशे साठ रुपये गेलेला आहे.
डागी सकट नाही, त्याच्यामध्ये माझे एकशे तीस रुपयापासून एक साठ
मग ते जर ऍव्हरेज जर आपण दीडशे ग्रॅम प्लस जर काढलं तर मी म्हणेल एकशे पंचवीस एकशे तीस रुपयाचं ऍव्हरेज तुम्हाला या ठिकाणी आज पडलेलं आहे.
ते ॲव्हरेज
म्हणजे जागेपेक्षा दहा रुपये किलोनी तुम्हाला नक्कीच ऍव्हरेज इथं जास्त मिळाले.
जादा
तुमच्या मनात शंका होती का अशी की मार्केटला गेल्यावर रेट कमी मिळेल किंवा जागेवर दिला पाहिला?
नाही.
तर तुम्ही स्वतः गाडीवाले, भरपूर ठिकाणी तुम्ही मार्केट फिरलेले असाल.
गाडीवाला मार्केट मी बरोबर फिरलेलं आहे, पण आता बाहेर देताना मी काही शेतकरी विचार बी करू शकते की बाबा हे गाडीवाले असं.
हम्म हम्म. आता तुम्ही गाडीवाले पण हे शेतकरी आहेत, त्यांचा अनुभव घेऊ आपण.
शेतकरी त्याच्यामुळे तेच ना.
तुमचं नाव सांगा. हम्म. नमस्कार.
नारायण वाघ, राहणार दरगवाडी, पोस्ट गारेगाव.
आज किती वेळ आहे तुमची इथे यायची?
हा, ही दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ आहे.
हा.
दुसऱ्या वेळ गेल्या वर्षी आले होते का याच वर्षी आले पहिल्यांदा?
आणि दोन वर्ष झाले.
हम्म.
गेल्या वर्षी नव्हतं आलो, पण यंदा डबल आलो या वर्षी.
हम्म. गेल्या वर्षी गेल्या वर्षी पण आले आणि ह्या वर्षी पण आले.
हा, गेल्या वर्षी बी.
आज इथे येत असताना भरपूर ठिकाणून तुम्हाला तुम्ही सांगितलं की भरपूर ठिकाणाहून फोन येतात, पण तुम्ही गेले दोन वर्षापूर्वीपासून जे K D Choudhari डाळिंब यार्ड नाशिक जे प्रीमियम कृषी मार्केटला आहे त्याच ठिकाणी तुम्ही येण्याची पसंती दिली.
हा हा. हम्म. हा
तुम्हाला इतर ठिकाणून भरपूर चार चार वेळा फोन येत असतील. आता आमचा तुम्हाला किती वेळा फोन आला?
हा, काही ठिकाणी अं, दोन तीन वेळेस आला, पण आम्हाला इथंच यावं वाटलं, कारण की मार्केट बरं वाटलं.
हा, इतर ठिकाणाहून तुम्हाला चार वेळा फोन येत असतील.
हा.
ठीक आहे, धन्यवाद.
गाव पारुंडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आज तुम्ही इथं पहिल्यांदाच आलात आणि आज इथं आल्यानंतर तर तुमचा जो काय K D Choudhari डाळिंब यार्ड नाशिक बद्दलचा जो काय अनुभव आहे तो तुम्हाला थोडक्यात एक दोन शब्दात आपल्या शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा.
पहिलीच वेळेस आलो. हो, आम्हाला चांगला वाटला. आम्हाला गावात पंच्याण्णव, नव्वद, एकशे दहा पर्यंत एवढ्यापर्यंतच मागितला. पण आम्ही इथं तुमचे व्हिडिओ पाहून पाहून इथं आलो. इथं आल्यानंतर आम्हाला तुमचे रेट चांगले वाटले.
व्हिडिओ मधूनच मग आम्ही त्यावेळेस निर्णय घेतला का आम्ही सरसकट माल उतरून तुमच्यापर्यंत आणला.
आता इकडे नेऊ. पण मग व्हिडिओ ज्यावेळेस बघितलं आणि ज्यावेळेस इथं त्यावेळेस तुम्ही समोरासमोर बघताय, ते व्हिडिओच्यात आणि समोरासमोर तुम्हाला असं काय वाटलं का की इथं चुकीचं होतंय म्हणून?
नाही नाही, काही काही चुकीचं नाही.
आता निलाव चालू होऊन जवळजवळ दोन तास झाले, पण दोन तासात तुम्हाला असं वाटलं का की सुरुवातीपासून आजपर्यंत आता तुमचा माल समजा शेवट शेवटला होता, मग शेवट शेवटला असताना तुम्हाला असं मनात धाकधूक होती का की आपला माल पण शेवट आहे म्हणलं कमी जाईल किंवा काय अशी काही शंका होती का मग?
हो हो, नाही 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 नाही, चांगल्या मालाला चांगलीच किंमत भेटते, खराब मालाला खराबच किंमत आहे.
तर ठीक आहे, शेवटी खराब माल जरी असला शेवटी शेतकऱ्यांनी त्याला मेहनत केलेली आहे.
हा हो,
तर ते निसर्गाच्या
दहा वर्ष
नाही
निसर्ग
दहा वर्ष मेहनत करतो पण इथं समाधानी वाटलं मला.
असा
दहा वर्ष मी मार्केटला जातो पण समाधान समजायसारखं वाटलं.
हा हा
नाही, तुम्ही खरोखर न्याय देता असं शेतकऱ्याला आम्हाला सुद्धा आज पटलं, पटून वाटलं.
बऱ्याच ठिकाणी ठिकाणी सोलापूर जाऊन शेतकरी समजा महाशहरावर
हा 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 नाही नाही बरं. हा,
पण समाधान वाटलं मला काय
इथं आल्यानंतर तुम्हाला अडचण नाही वाटली?
हो, नाही नाही,
नाही, एक रुपयाची अडचण कोणा
रात्री झोपण्याची सुविधा व्यवस्थित होती?
हो हो, झोपण्याची
फळच वाटत
झोपण्याच्या बाबतीत काय अडचण?
काही नाही, काहीच अडचण काहीच नाही.
काहीच नाही. ठीक आहे.
फळा फुळायची काही अडचण नाही वाटली.
आणि असं चोरी असं कोण वाटलं का की कोण डाळिंब दोन डाळिंब तुमच्या
नाही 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 नाही,
ते तर व्हायलाच नाही पाहिजे,
उचलून जातात?
ते तर कॅमेरे
कुठंच नाही व्हायला.
ते तर होतच नाही. आपले सिक्युरिटी तर आहेत, कॅमेरा आहेत, सगळ्या गोष्टी आहेत.
हो, काही अशी कोणती तक्रारची
काय पण प्रत्येक ठिकाणी होतच आहे.
हा
बाजू होतं मन लुक लुक करताना करीत नाही काही आपण शेतकरी नाही काही करीत, पण मनात हे होतं ना,
मनात वाटत तसं, पण चालू करायचं आहे.
घरी एक फळ फोडीत नाही माणूस.
हा हा हा
पण मग रेट बघायला आलो तुम्ही. असे रेट, हो, रेट बघून असं वाटतं नक्कीच इथं आणला पाहिजे.
आज तुम्ही बघायला आले <laughs> रेट बघून आज या तुम्ही इकडे दोन मिनिटं. तुमचं नाव सांगा.
प्रताप मधुकर वाघ,
प्रताप मधुकर वाघ. कुठलं गाव?
रानवड.
चांदवड, रानवड.
रानवड रानवड.
अच्छा अच्छा. आता इथं मार्केटला पहिल्यांदा व्हिजिट केली का गेल्या वर्षी आले होते त्याच्या?
नाही, पहिल्यांदा नाही, गेल्या वर्षी आलो होतो, उद्घाटनाला आलो होतो.
अच्छा अच्छा. आज डाळिंबाचंच पहिलं पीक आहे का गेल्या वर्षी पण होतं?
नाही, गेल्या वर्षी होतं, पण गेल्या वर्षी जागेवर दिला होता.
हा, जागेवर दिलं. पण आता जागेवर देत असताना तुम्ही एकदा मार्केटला व्हिजिट केली.
नक्कीच नक्कीच आणला पाहिजे.
आज मोकळं मार्केटला येत असताना वाघ साहेब आज मार्केटला माहिती घेण्यासाठी आलेले आहेत की काय मालाचे रेट आहेत. जागेवरती ज्यावेळेस आता यांना नव्वद रुपयांनी जर मागितलाय आणि आज यांची जर आपण बघायला गेलो तर गुटी गुटी जर आपण बघितलं शंभर ग्राम, आता हे जर समजा छोटं आहे हेच शहाण्णव रुपये गेलेले आहे.
बरोबर
म्हणजे हे शहाण्णव रुपये गेले आणि त्याच्यानंतर हे जे आहे हे एकशे सतरा रुपये, त्याच्यानंतर हे एकशे तीस रुपये, हे जे आहे एकशे तीस रुपये आणि त्याच्यानंतर हे वरचं जे आहे एकशे बेचाळीस रुपये.
बरोबर. तो मोठा आहे तो एक.
हा जो माल आहे ही साईज ही एकशे बेचाळीस रुपये गेलेली आहे. वरती एकशे पंचावन्न गेले, पण वरच्यापेक्षा तुम्हाला मीडियम मालाला मीडियम मालाची सरासरी बसणं त्याच्यामध्ये सर्वात गरजेचं.
हा, या मालाची सरासरी बसणं गरजेचं आहे.
आता हा माल जो आहे हा एकशे पंचावन्न रुपये गेलेला आहे. हा थोडाफार मालाला नॉर्मल थ्रिप्स वगैरे जरी असला तरी त्या प्रमाणामध्ये शेतकरी अगदी समाधानी आहेत की जागेवरती नव्वद रुपये मागत असताना आज या ठिकाणी तर त्यांची बारीक गोटी गोटीच्या वर शंभर ग्रॅम सव्वाशे ग्रॅमच माल त्यांचा आज शहाण्णव रुपये किलो गेलेला आहे.
बरोबर.
म्हणजे या ठिकाणी आज शेतकरी समाधान व्यक्त करताना मी शेतकरी बांधवांना एकच सांगतो की जागेवरती देत असताना पहिल्यांदा मार्केटची चौकशी करणं गरजेचं आहे. आता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून डेअरिंग करून डायरेक्ट इकडे आले, पण वाघ साहेब आज स्वतः इथं मार्केटला पाहणी करण्यासाठी आले.
डायरेक्ट.
पाहणी करण्यासाठी येत असताना त्यांनाही मनात त्यांच्या शंका होती की जागेवरती मला कमी रेट मागितला जातोय का काय, आणि मार्केटला जेव्हा चांगला रेट मागितला जातोय किंवा मार्केटला चांगले रेट जात आहेत, आज तुम्हाला सा- असं वाटलं की मा- जागेपेक्षा आपल्याला दोन पैसे नक्कीच मार्केटला जास्त होतील.
जातात. तिथं नक्कीच वाढतील, बरोबर आहे, खरं आहे.
आज पुण्यावरून सुद्धा जेवढं अं, म्हणजे लांबून तुम्ही आज इथपर्यंत आलात, नगरवरून आलात, तर तुमचा आता मला वाटतं तुम्ही पंधरा वीस दिवसापूर्वी, मला वाटतं एक महिन्यापूर्वी तुम्ही इथं आला होता.
नगरवरून. हो, आणला होता अगोदर,
नंतरचा जो माल होता तो तुम्ही म्हटले दुसऱ्या टप्प्यात आपण इकडे जाणार.
परत आणला आज.
तर इथं आल्यानंतर अं, तुम्ही जर सुरुवातीला ज्यावेळेस मार्केट चालू झाल्यानंतर आले आणि आज आल्यानंतर तुम्हाला असं काय वेगळा अनुभव वाटला?
अं, मस्त मॅनेजमेंट एक नंबर आहे तुमचं.
पहिल्या हाताचे त्याच रेटमध्ये ओपले, दुसऱ्या हाताचे त्याच रेटमध्ये ओपले.
हा, हो, आता दुसऱ्या हाताचा माल पण त्याच रेंज मध्ये आहे.
रेटमध्ये थोडीशी नक्की सुधारणा, अं, वीस पंचवीस दिवसापूर्वीचे जे रेट होते त्याच्यात नक्की सुधारणा झालेली आहे.
हो, सुधारणा झालेली आहे.
मी सर्व शेतकरी बांधवांना एकच सांगतो व्हिडिओच्या माध्यमातून की आज शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती मार्केटला आल्यानंतर समाधान दिसत असताना आम्हालाही तितकाच आनंद होतो की आम्ही कुठेतरी आमचे जे शंभर टक्के.